मीरा रोडमध्ये मराठी भाषिकांचं तुफान उसळले आहे. त्याआधी पहाटे तीन वाजता पोलिसांनी अविनाश जाधव यांना त्यांच्या घरातून ताब्यात घेतले. पोलिसांचा समज असा होता की मोर्चाला नेता नसला तर मोर्चा निघणार नाही, पण प्रत्यक्षात झालं उलटच. अविनाश जाधव पोलिसांच्या ताब्यात गेले आणि मराठी भाषिकांच्या मोर्चाला नेतृत्व मिळालं अभिजित पानसेंचं. उत्स्फूर्त आंदोलन आणि अभिजित पानसेंचं एक जुनं नातं आहे. काय आहे उत्स्फूर्त आंदोलन आणि abhijeet panse यांचा फंडा समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मनसे नेते abhijeet panse हे प्रसिद्ध सिनेलेखक आणि दिग्दर्शक म्हणून त्यांची ओळख आहे. abhijeet panse म्हटलं की एक असं नाव, एक विचार आणि एक आंदोलनाचा चेहरा म्हणून समोर उभा राहतो. कला, राजकारण आणि समाजकार्य या तिन्ही क्षेत्रांत आपली ठसठशीत ओळख निर्माण करणारा एक बहुआयामी व्यक्तिमत्व. याबद्दल सांगायचं कारण म्हणजे मराठीच्या मुद्द्यावरून आज mira bhayender येथे मोर्चा काढण्यात आला आहे आणि त्यात अभिजित पानसेंनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. abhijeet panse यांचा प्रवास सुरू झाला ते म्हणजे थिएटरपासून. रंगभूमीवरचा कलाकार म्हणून त्यांची सुरुवात झाली. शिक्षणतज्ज्ञ रमेश पानसे यांचे सुपुत्र असलेल्या abhijeet panse यांनी महाविद्यालयीन जीवनापासूनच कलाविषयक आणि युवकांच्या चळवळीला सुरुवात केली. abhijeet panse चर्चेत आले ते म्हणजे झी चोवीस तासवर झालेल्या हल्ल्यानंतर. झी चोवीस तासवर झालेल्या शिवसैनिकांच्या हल्ल्यात सहभाग घेतल्याबद्दल पोलिसांनी abhijeet panse व इतर आठ पदाधिकाऱ्यांना प्रचंड झोडपून काढले होते. त्यात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाल्यावर शिवसेनेने त्यांना भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्षपद दिले. संजय राऊत यांच्यासोबत असलेल्या विशेष जवळकीमुळे त्यांना हे पद देण्यात आले होते, कारण त्याच दरम्यान शिवसेनेला raj thackeray यांनी जय महाराष्ट्र केला होता. परंतु abhijeet panse यांना मिळालेल्या संधीचा त्यांना हवा तसा राजकीय फायदा झाला नाही, कारण या पदाचा उपयोग युवकांचे प्रश्न आणि विद्यार्थी चळवळ वाढवण्यापेक्षा abhijeet panse हे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या अवतीभोवतीच घुटमळण्यात धन्यता मानू लागले. चित्रपट आणि नाट्य क्षेत्रात स्वतःच्या वेगळ्या कार्यशैलीने वावरणाऱ्या abhijeet panse यांनी चित्रपट दिग्दर्शनात स्वतःच्या शैलीचा ठसा सोडलेला आहे. रेगे, रानबाजार, बाळकडू यांसारख्या चित्रपटांमधून abhijeet panse यांनी आपल्या कामाने चित्रपट रसिकांना दखल घ्यायला भाग पाडले. मात्र याच पानसे यांना उद्धव ठाकरे यांच्याशी जवळचे संबंध असतानाही शिवसेना सोडावी लागली आणि त्यांनी राज ठाकरेंच्या मनसेचा झेंडा खांद्यावर घेतला. ठाण्यातून त्यांनी लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणूक लढवल्या, परंतु त्यातून त्यांना पराभव पत्करावा लागला.
याच abhijeet panse यांनी आज मराठी भाषिकांच्या मोर्चात अविनाश जाधव यांच्या अनुपस्थित उपस्थित राहून द्वेषाने हजारोंच्या संख्येत पोलिसांच्या समोर मुकाबला करत राहिले आणि त्यातून त्यांचे नेतृत्व गुण दिसले आणि मोर्चा यशस्वी देखील झाला. abhijeet panse यांना दूरचित्रवाणीच्या पडद्यावर पाहून आजूबाजूच्या मराठी भाषिक नेत्यांनी त्यात सहभाग घेतला. परंतु आता प्रश्न असा आहे की ही भूमिका कायम राहणार का, की निवडणुकांच्या आधीच शांत होणार? आज मराठी कलाकार, लेखक, दिग्दर्शक सगळेच एका विचित्र अवस्थेत आहेत. एकीकडे ओ टी टीचा प्रादुर्भाव तर दुसरीकडे हिंदीचे अतिक्रमण. अशा वेळी पानसे यांच्यासारखा आवाज ही एक गरज आहे की उर्मी. abhijeet panse जर मैदानात उतरले तर ते विचारांचे युद्ध नक्कीच घेऊन येतील. एक गोष्ट नक्की, abhijeet panse सध्या हिरो नाहीत तर सुपर हिरो आहेत आपल्या भाषेच्या, संस्कृतीच्या रक्षणासाठी. मीरा भाईंदरमध्ये झालेल्या आज मराठी अस्मितेसाठी होत असलेल्या या मोर्चात अभिजित पानसेंचा सहभाग आणि मराठी माणसाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.